चला मित्रांनो, जाणून घेऊया आजचा सोन्याचा भाव. हॉलमार्कचा किती आहे, के डी एम किती आणि अठरा कॅरेट किती आहे. सोनं भाव एक लाखाच्या खाली नक्की येईल का, हे देखील आपण जाणून घेऊ. आजचा चौदा कॅरेट सोन्याचा भाव आहे एक ग्रॅमसाठी सात हजार अठ्ठ्याहत्तर रुपये, पाच ग्रामसाठी पस्तीस हजार तीनशे नव्वद रुपये, आठ ग्रॅमसाठी छप्पन हजार सहाशे चोवीस रुपये आणि एक तोळ्यासाठी सत्तर हजार सातशे ऐंशी रुपये. आजचा अठरा कॅरेट सोन्याचा भाव आहे एक ग्रामसाठी आठ हजार आठशे अठ्ठ्याऐंशी रुपये, पाच ग्रॅमसाठी चव्वेचाळीस हजार चारशे चाळीस रुपये, आठ ग्रॅमसाठी एकाहत्तर हजार एकशे चार रुपये आणि एक तोळ्यासाठी अठ्ठ्याऐंशी हजार आठशे ऐंशी रुपये. चला तर जाणून घेऊ आता वीस कॅरेटचा भाव. एक ग्रॅमसाठी वीस कॅरेट सोन्याचा भाव आहे नऊ हजार सातशे सहासष्ट रुपये, पाच ग्रॅमसाठी अठ्ठेचाळीस हजार आठशे तीस रुपये, आठ ग्रॅमसाठी अठ्ठ्याहत्तर हजार एकशे अठ्ठावीस रुपये, दहा ग्रॅमसाठी सत्त्याण्णव हजार सातशे साठ रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल त्याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे रोजच्या रोज सोन्याच्या भावाचा अपडेट तुम्हाला भेटेल. आणि तुम्हाला वाटतं हे जर कोणाला उपयोगी असेल तर हे व्हिडिओ नक्की शेअर करा. आजचा बावीस कॅरेट सोन्याचा भाव आहे एक ग्रामसाठी दहा हजार सातशे दहा रुपये, पाच ग्रामसाठी त्रेपन्न हजार पाचशे पन्नास रुपये, आठ ग्रॅमसाठी पंच्याऐंशी हजार सहाशे ऐंशी रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख नऊ हजार सातशे तीस रुपये. तसेच nine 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 fine gold, ज्याला आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणतो, त्याचा एक ग्रामसाठी भाव आहे दहा ग्राम नऊशे त्र्याहत्तर रुपये, पाच ग्रॅमसाठी चोपन्न हजार आठशे पासष्ट रुपये, आठ ग्रॅमसाठी सत्याऐंशी हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये आणि दहा ग्रॅमसाठी एक लाख नऊ हजार सातशे तीस रुपये. Thank you मित्रांनो.